नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, KS Education चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. Tally Prime ह्या कोर्समध्ये आपण अकाउंट्सचे वाउचर हे बघणार आहात. वाउचर एंट्री आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहात. तर वाउचरमध्ये सर्वप्रथम Contra Voucher हा त्याच्यामध्ये कोणकोणत्या एंट्र्या केल्या जातात हे आपण बघणार आहात. हा झाला Contra Voucher, याची शॉर्टकट की आहे F4. आता याच्यामध्ये कोणकोणते अकाउंट्सची एंट्री केली जाते ते आपण बघणार आहात. उदाहरणार्थ एक क्वेश्चन आपण बघू. Open a bank account in Bank of India with deposit RS 5000 रुपये. हा एक उदाहरणासाठी आपण काय घेतलेला आहे, प्रश्न घेतलेला आहे. या प्रश्नामध्ये काय सांगितलंय की तुम्ही एक अकाउंट ओपन केलंय. कशामध्ये अकाउंट ओपन केलंय? बँक ऑफ इंडियामध्ये, आणि त्याच्यामध्ये तुम्ही डिपॉझिट केलेली रक्कम. आता हा प्रश्न आपल्याला Contra Voucher मध्ये त्याची एंट्री करायची. तर एंट्री करण्या अगोदर आपल्याला याचे काय दोन लेजर क्रिएट करावे लागतात, तयार करावे लागतात. तर याचे दोन लेजर कसे काढायचे हे आपण याच्यामध्ये अगोदर बघणार आहात. त्याच्यामध्ये प्रश्नामध्ये काय झालेलं आहे की प्रश्न अगोदर आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन काय झालं की ओपन अ बँक अकाउंट, आपण बँकेमध्ये एक अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यामध्ये फक्त अकाउंट ओपन न करता त्याच्यामध्ये आपण काय केलं की त्या अकाउंट्समध्ये डिपॉझिट केलेली रक्कम जमा केलेली आहे. मग याच्यामध्ये प्रश्न काय पडतो की लेजर कोणते तयार करायचे, तर लेजर कोणते येईल, अकाउंट कोणत्या बँकेत ओपन केलं, म्हणून बँक ऑफ इंडिया एक लेजर आपलं तयार झालं. बँक ऑफ इंडिया अकाउंट हे एक लेजर अकाउंट तयार झालं. आणि दुसरं लेजर काय की आपण त्याच्यामध्ये रक्कम जमा केलेली आहे आणि ती कॅश आहे, म्हणून दुसरं अकाउंट कोणतं घेतलं, कॅश अकाउंट. हे दोन लेजर आपले तयार झालेले आहेत. आता ह्या लेजरचे आपल्याला पुढं एंट्री करण्यासाठी हे जे कोणत्या नियमाद्वारे बसले आहेत, है की नाही. तर बँक ऑफ इंडिया आपल्याकडे तीन अकाउंटचे प्रकार दिले आपण, कोणते, personal account, real account आणि तिसरं नॉमिनल अकाउंट.
ठीक आहे. ह्या तिन्ही अकाउंट्स मध्ये हे दोन अकाउंट कोणत्या ह्याच्यामध्ये ऍड होतात? जसं बँक ऑफ इंडिया ही काय आहे, त्याच्यामध्ये थोडीशी माहिती तुम्हाला ऍड करतो मी. पर्सनल मध्ये कोणकोणते अकाउंट येतात? तर बिझनेसशी संबंधित, तुमच्या व्यवसायाशी संबंधित व्यक्ती व संस्था यांचे अकाउंट्स येतात. रिअल मध्ये माल, संपत्ती है की नाही, याचे अकाउंट्स येतात. आणि नॉमिनल मध्ये कोणते अकाउंट्स येतात? तर सर्व प्रकारचे खर्च आणि नफा हे तीन या अकाउंट्स मध्ये येतात. तर आपल्याकडे बँक ऑफ इंडिया ही काय आहे? एक संस्था असल्यामुळे, ठीक आहे, मग हा अकाउंट झाला पर्सनल मध्ये आपला पर्सनल अकाउंट. आणि कॅश ही संपत्ती असल्यामुळे ती कशामध्ये जाते? रिअल अकाउंट मध्ये, रिअल अकाउंट. आता ह्या दोन्हींचे परत काय आहेत? दोन दोन नियम आहेत. जसं पर्सनल अकाउंटचे दोन नियम किंवा रूल्स आहेत, त्याचे रूल्स काय आहेत की डेबिट the receiver आणि क्रेडिट the giver. जो घेत आहे, जे बिझनेसमध्ये आले त्याला डेबिट करायचे, जे बिझनेसमध्ये गेलं त्याला क्रेडिट करायचे. आता ह्या ट्रान्झॅक्शन मध्ये काय झालं की मग अकाउंट ओपन केलं आणि अकाउंट ओपन करून त्याच्यामध्ये आपण पैसे डिपॉझिट केलेत. ठीक आहे. अकाउंट मग कोणत्या बँकेचं? Bank of Maharashtra. याच्यामध्ये आता पैसे रिसीव्ह कोणी केलेत? मग याच्या नियमानुसार बँकेनं पैसे रिसीव्ह केले आहेत. डेबिट the receiver, याला कोणता रूल्स फॉलो होईल, लागू होईल? Debit the receiver, debit the receiver. म्हणून ही रक्कम इथं आपण DR मध्ये काय लिहिणार आहेत? 5,000 रुपये डेबिट अमाऊंट DR टाकून. ह्या अकाउंटच्या समोर कोणतं आलं? DR. ठीक आहे. त्याच्यानंतर कॅश अकाउंट. कॅश अकाउंट कशामध्ये आला आपला? रिअल अकाउंट मध्ये. रिअल अकाउंटचे पण दोन नियम आहेत, डेबिट what comes in आणि क्रेडिट what goes out, आहे की नाही? पैसे कुणाकडून गेलेत? मग हे कॅश गेलेले आहेत आपल्याकडून, आपल्याकडून कॅश गेलेले असल्यामुळे debit credit what goes out. हे इथं CR मध्ये काय लिहिणार आपण? Credit what goes out हा रूल्स याला लागू होतो. म्हणून हे CR ला आपण याची अमाऊंट 5,000 रुपये लिहिणार आहे. ही झाली आपली जर्नल एंट्री. आता हे आपल्याला याच्या वाउचर तयार करायचे. ठीक आहे. वाउचर तयार करत असताना आपल्याला आता पुढे ह्याचे लेजर टॅलीमध्ये क्रिएट करायचे. ठीक आहे. तर आपण हे लिहून कशामुळे घेतलं की डेबिट आणि क्रेडिट आपल्याला समजावा. मग याला DR घ्यायचंय आपल्याला नंतर आणि याला CR credit. ठीक आहे. आता bank of Maharashtra ledger create करत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये याचा अंडर ग्रुप खूप महत्वाचा आहे. अंडर ग्रुप तुम्हाला द्यायचा आहे. मग बँक ऑफ महाराष्ट्र काय, सॉरी, बँक ऑफ इंडिया एक संस्था आहे आणि याचा अंडर ग्रुप तुम्हाला घ्यायचा आहे. बँकेचा अंडर ग्रुप बँक अकाउंट येईल.
Bank account. मग ती कोणती बँक असो, Bank of India, Bank of Maharashtra, HDFC, Bank of Baroda, जेवढ्या तुम्ही लेजर तयार करत असताना ज्या ज्या वेळेस तुमचं बँकेचा लेजर येईल त्या त्यावेळेस अंडर ग्रुप तुम्हाला बँक अकाउंट घ्यायचे आणि कॅशचं लेजर तयार करायचं नाही, ऑलरेडी तयार असतो. जर त्याचा ग्रुप विचारात घेतला आपण तर cash in hand, cash in hand हा कॅशचा अंडर ग्रुप आहे. अशा प्रकारचे जे ट्रान्झॅक्शन आहेत ते सर्व ट्रान्झॅक्शन कशामध्ये आपल्याला करायचे आहेत? Contra voucher मध्ये. कोणते ट्रान्झॅक्शन? जे ट्रान्झॅक्शन की बँक आणि बँकेचा संबंध आला, ठीक आहे. Contra voucher मध्ये जर तुम्ही एखाद्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं, त्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे जमा केले, तो ट्रान्झॅक्शन सुद्धा तुम्हाला अकाउंट Contra voucher मध्ये करायचा आहे. किंवा एखाद्या बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये जरी तुम्ही पैसे पाठवले असतील, ट्रान्सफर केले असतील, तो ट्रान्झॅक्शन सुद्धा तुम्हाला Contra voucher मध्ये करायचा. तर आजच्या पार्टमध्ये आपण काय बघितलं की कॉन्ट्रा हा वाउचर मध्ये तुम्हाला कोणती वाउचर एंट्री करायची, ती अशी एंट्री करायची की ज्या एंट्रीमध्ये तुमचा बँकेची संबंध आलाय. तुम्ही एखाद्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं किंवा त्या बँकेत अकाउंट ओपन करून तुम्ही पैसे ट्रान्सफर केले, या एखाद्या बँकेतून दुसऱ्या बँकेत तुम्ही पैसे ट्रान्सफर केले असतील, असे जे सर्व व्यवहार ट्रान्झॅक्शन आहेत ते तुम्हाला Contra voucher type मध्ये करायचे असतात. धन्यवाद.